महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असणाऱ्या कर्नाटक राज्यातील अथणी तालुक्यातील कोट्टलगी गावी कृष्णा नदीतून एक एक अकराशे शहात्तर कोटी रुपयाचे अम्माजेश्वरी उपसा जलसिंचन योजनेचे भूमिपूजन कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या शुभहस्ते व माजी मंत्री विश्वजित कदम व जतचे आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या उपस्थितीत आणि कर्नाटक राज्याचे माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी, उद्योगमंत्री एम बी पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी ही योजना येत्या एक ते दोन वर्षात पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन दिले. त्याचबरोबर माजी मंत्री विश्वजित कदम व आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या मागणीनुसार महाराष्ट्र राज्यातील सीमेलगत कार्यान्वित असलेल्या तुबची बबलेश्वर योजनेचा मुळवाड जलसिंचन योजना चालू केल्यास सदर योजनेतून नैसर्गिक प्रवाहाने कोणताही खर्च न करता जत तालुक्यातील अनेक गावांना पाणी उपलब्ध झाले असून या तिन्ही योजना पूर्ण झाल्यास कायम दुष्काळी असणाऱ्या कन्नड भाषिक गावांना नैसर्गिक प्रवाहाने मानवता धर्माने पाणी देऊ असे आश्वासन यावेळी दिले. या प्रसंगी अम्माजेश्वरी उपजलसिंचन योजनेचे जनक माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी यांनी महाराष्ट्र राज्यातील जनता आपले बांधव आहेत, त्यामुळे या भागातील जनतेवर अन्याय न करता पाणी पुरवठा करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी माजी जलसंपदा मंत्री व सध्या उद्यमान उद्योगमंत्री एम बी पाटील यांनीही यापुढील काळातही जत पूर्व भागातील गावांना पाणी देण्यासाठी नेहमीच प्रामाणिक प्रयत्न करू असे आश्वासन दिले.